नमस्कार. भाषणात उदाहरणे कशी द्यावीत, भाषणात उदाहरणे का द्यावीत आणि भाषणात उदाहरणे देताना कशा पद्धतीनं उदाहरणात गेलं पाहिजे आणि उदाहरणातून कशा पद्धतीनं बाहेर आलं पाहिजे, भाषणात उदाहरणे वापरून तुमचं भाषण प्रभावी कसं बनवलं पाहिजे याची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, संपूर्ण व्हिडिओ पहा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण तुमच्या वक्तृत्वात व्यक्तिमत्वात बदल घडवणारं हे चॅनल आहे. आणि त्यापूर्वी थोडीशी माहिती, माझं वक्तृत्वाची साधना नावाचं पुस्तक ज्या लोकांनी भाग 1 फार पूर्वीपासून घेतलेलं आहे, ज्यांनी ज्यांनी घेतलं ते नक्की कमेंट करा कोणी कोणी माझं पुस्तक मागवलंय वक्तृत्वाची साधना. आणि अशा लोकांसाठी आणि इतर नवीन लोकांसाठी सुद्धा वक्तृत्वाची साधना भाग 2 हे पुस्तक सुद्धा आमचं आता लवकरच येत आहे. ऑनलाईन ऑफलाईन भाषण कला प्रशिक्षणासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क साधून नक्की चौकशी करा. विषय आहे भाषणात उदाहरणे कशी वापरावीत. तर भाषणात उदाहरणे कशी वापरावीत आणि का वापरावीत, का वापरावीत याचं कारण, उदाहरणातून जेवढं आपण पटवून देतो, इतर कितीही वेळ तुम्ही जर बोलून दाखवलं तर ते तेवढं प्रभावी होणार नाही जेवढं उदाहरणातून लोकांच्या गळी उतरलं जाईल. म्हणजे उदाहरणातून जर तुम्ही एखादा विषय पटवून दिला तर तो श्रोत्यांच्या चांगल्या पद्धतीनं गळी उतरला जातो, श्रोत्यांना समजतो. अनेक वेळ बोलून, अनेक वेळ स्पष्टीकरण देऊन जी गोष्ट समजणार नाही ती छोट्याशा उदाहरणामधून लवकर समजते. आणि म्हणून भाषणात का उदाहरणं द्यावीत तर लवकर समजतं, सोपं जातं. आता उदाहरणं कशी द्यावीत? तुमच्याकडं उदाहरणाचा साठा असला पाहिजे. माझ्या त्या पुस्तकात आहेच की सगळे उदाहरणं आहेत, त्याला दृष्टांत म्हणू आपण. सगळे उदाहरणं आहेत, वेगवेगळे उदाहरणं आहेत. म्हणजे उदाहरणाचं एक पॅरेग्राफच आम्ही ते एक काही पेजेस केले, एक भागच केलाय की त्यामध्ये सगळे उदाहरणच आहेत. हे उदाहरणं जर भाषणात टाकले तर भाषण तर रंजक होतच, पण ती उदाहरणं द्यावीत कशी, का द्यावीत? तर भाषण प्रभावी करायचं आहे, विषय समजतो, आणि कशी द्यावीत हा एक प्रश्न तुमच्या मनाला भेडसावतो आहे. तो उदाहरणं देताना, एखादा विषय पटवून देताना, हे सगळं पटवून देण्यासाठी मी तुम्हाला एक उदाहरण देईल आणि मग उदाहरणाकडे गेला तरी चालेल. एक उदाहरण देतो असं म्हणून थेट उदाहरणाकडे गेला तरी चालतं. म्हणजे तुम्हाला काही लोकांना कसा प्रश्न आहे माहिती आहे का, की उदाहरण द्यायचं पण ते उदाहरणात कसं जायचं, म्हणजे भाषण करता करता त्या उदाहरणाकडे वळायचं कसं? सहज एक शब्द फेकून द्यायचा आहे तुम्ही. मी आता तुम्हाला उदाहरणातून स्पष्ट करून सांगतो की एक राजा होता वगैरे वगैरे, की मी आता तुम्हाला एक उदाहरण देऊन पटवून देतो की एक गाव होतं, त्या गावात एक राजा होता वगैरे वगैरे, जे काही उदाहरण असेल. मी आता तुम्हाला हीच गोष्ट एका उदाहरणातून पटवून देतो की सशाची आणि कासवाची गोष्ट आहे, ते सुरू केलं तुम्ही उदाहरण द्यायला, ते धावत होते वगैरे वगैरे वगैरे. म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीतून सांगायचं आहे की सशाची आणि कासवाची गोष्ट तुम्हाला माहिती आहे ना, हळूवार का होईना का पण तुमचं काम सातत्यानं चालू ठेवा असं म्हणण्यापेक्षा ती सशाची आणि कासवाची गोष्ट उदाहरणात तुम्ही सांगितली तर त्या उदाहरणातून लगेच बोध भेटतो ना की माणसानं सातत्य ठेवलं पाहिजे. कितीही धावपळत, किती धावत गेलो तरी थांबायला नको. अर्थातच बोध उदाहरण देताना मी उदाहरणार्थ हे पटवून देताना तुम्हाला अमुक अमुक सांगेल की उदाहरणात गेलात आणि उदाहरणातून बाहेर पडल्याच्या नंतर यामधून एवढं शिकायला मिळतं की, यामधून आपल्याला हे शिकायला मिळतं की, असं म्हणून त्या उदाहरणातून तुम्हाला बाहेर पडायचं आहे. उदाहरणात जाताना पटवून देण्यासाठी मी हे उदाहरण देतोय याची जाणीव करून द्या. उदाहरण संपल्याच्या नंतर ते उदाहरण मी का दिलं, आम्ही याच्यामध्ये कीर्तनामध्ये त्याला सिद्धांत म्हणतो. म्हणजे मी स्वतः कीर्तनकार असल्यामुळं आम्ही त्याला काय म्हणतो, दृष्टांत का दिला, त्याचा सिद्धांत काय आहे. तसं उदाहरण काय दिलं, उदाहरण का दिलं, त्याचा बोध काय आहे, ही गोष्ट मी का सांगितली, त्याचा बोध काय आहे, कशासाठी सांगितली, उदाहरणात जाताना मी कशासाठी सांगतोय याचं थोडंसं विश्लेषण करून आणि उदाहरण संपल्याच्या नंतर मी ते का सांगितलं याचं थोडंसं विश्लेषण केलेलं अधिक चांगलं राहतं. आता उदाहरणातून बाहेर आल्याच्या नंतर पुन्हा दुसऱ्या विषयाला हात घालायचा आहे तुम्हाला. पण एक उदाहरणाचा फायदा सांगतो. एक उदाहरण तुम्ही 4 मिनिटं, 5 मिनिटं, 3 मिनिटं जर घेतलं तर तुम्हाला 10-15 मिनिटाचं भाषण करायला जड जात नाही. म्हणजे भाषणात उदाहरणं वापरण्याचा सगळ्यात मोठा फायदा, तुम्ही वेळ मारून घेऊ शकता. आपण वेळ मारून न्यावं लागते ना कधी कधी भाषणामध्ये, अरे एवढंच बोलू का काय, मी आणखीन काय बोलू, आणखीन काय बोलू. उदाहरण द्यायला लागल्याच्या नंतर वेळ तर जातोच, पण लोकाला समजतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे उदाहरणामुळे लोक टिकून राहतात. म्हणजे एखादी गोष्ट सांगेपर्यंत त्या गोष्टीचा शेवट काय असणार आहे ते शेवट होईपर्यंत लोक इकडे तिकडे लक्ष जाऊ देत नाहीत. म्हणजे श्रोता तुमच्या भाषणावर, तुमच्या वक्तव्यावर, तुमच्या त्या बोलण्यावर टिकून राहतो व लोकांचं लक्ष इकडे तिकडे जात नाही. कारण पुन्हा पुढं काय, पुढं काय, पुढं काय, आता शेवट काय, असं लोकांना वाटत असल्यानं लोक टिकून राहतात, श्रोता टिकून राहतो. आता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुम्ही उदाहरणं दिलीत, तुमचं भाषण उदाहरणातून वाढतही गेलं, उदाहरणाचं स्पष्टीकरण दिलं, पण एक उदाहरण झाल्याचं उदाहरण हे लोकांच्या गळी उतरणारं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जुने उदाहरणं नका देऊ. तीच गाढवाची गोष्ट, तीच सशाची गोष्ट, तीच कासवाची गोष्ट, तीच कुऱ्हाडीची गोष्ट, या गोष्टी लोकांना, ज्या गोष्टी लोकांपर्यंत गेलेल्या आहेत अशा गोष्टी, असे उदाहरणं, असे दृष्टांत सांगत जाऊ नका. जो दृष्टांत लोकांना माहीत नाही, जे उदाहरण लोकांना माहीत नाही, ते उदाहरण तुम्ही शोधले पाहिजे. हेच तर आहे ना, मग लोकांना नाविन्य पाहिजे. कारण आता बोलणाऱ्यांची संख्या वाढत गेली आहे. मग हे जग असं आहे, हे जग तर बोलणाऱ्याचं जग आहे, न बोलणाऱ्याचं काही खरं नाही. बोलणाऱ्याचे आंबाडे विकतात, न बोलणाऱ्याचे गहू सुद्धा विकत नाहीत. म्हणून तुम्ही बोललं पाहिजे. हे थरथर होणं, धडधड होणं, लटलट होणं, भाषण न येणं, भाषणाची तयारी न करणं, हे काय खूप मोठ्या अवघड गोष्टी नाही आहेत. कोणी भाषण करू शकतो. पूर्वी होतं वक्ता दसहस्रेसू, आता काही नाही. आता प्रत्येकजण बोलू शकतो, आता प्रत्येकजण भाषण करू शकतो. मी माझ्या ट्रेनिंग सेंटरमध्ये अनेक लोकांना आयुष्यात कधी न बोललेले लोक चांगले धाडसानं भाषण करतात. कोणी व्याख्यान करते, कोण कीर्तन करते, कोण प्रवचन करते, कोण राजकीय क्षेत्रात आहे, कोण सामाजिक क्षेत्रात आहे. अनेक लोक बोलतात. भाषण काही अवघड नाही आणि म्हणून तुम्ही बोललं पाहिजे. तर उदाहरणं देताना लोकांच्या परिचयाचे उदाहरणं देऊ नका. लोकांच्या परिचयाचे जर उदाहरणं दिले तर लोक ऐकलेलं असतं लोकांनी. आणि आता खूप तुम्हाला वाचावं लागेल, खूप वेचावं लागेल, खूप साठवावं लागेल, खूप आठवावं लागेल आणि मग तुमचं भाषण वठवावं लागेल. कारण आता लोक खूप ऐकतात. पूर्वी श्रोता वर्ग कमी असायचा, आता प्रत्येक जण श्रोता आहे. म्हणजे मोबाईलवर ऐकतोच ना तो, शेवटी श्रोताच आहे. मोबाईलवर खूप ऐकतात लोक, आता खूप ऐकत आहेत लोक. म्हणून त्यांच्या अनेक रील्सच्या माध्यमातून, यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून, फेसबुक, यूट्यूब, इन्स्टा जे काही असतं प्लॅटफॉर्म आहेत सगळे सोशल मीडियाचे, त्याच्या माध्यमातून लोकांपर्यंत अनेक वक्ते आले, अनेक व्याख्याते आले, अनेक कीर्तनकार आले. त्यांना भरपूर ऐकलंय हो. म्हणून तुम्हाला नाविन्यपूर्वक काय देता येईल त्याला याचा विचार केला पाहिजे. नवीन काय देता येईल लोकांना याचा विचार करा. आणि म्हणून माझी नवीन नवीन लोकांना द्यावं म्हणून मी माझ्या यूट्यूबला बऱ्याचशा काही स्टोऱ्या सांगितल्यात. मागचे भाषणं बघा तुम्ही, लक्षात येईल. माझे मागचे व्हिडिओ बघा तुम्ही. आणि वक्तृत्वाची साधना जे नावाचं पुस्तक आहे ना, पहिला भाग पांढऱ्या कलरमधलं, म्हणजे दोन पुस्तकं आहेत, एक काळ्या कलरमध्ये, एक पांढऱ्या कलरमध्ये. तर पांढऱ्या कलरमधलं जे पुस्तक आहे ना, त्याच्यामध्ये मी अनेक उदाहरणं वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळे सांगितले की जेणेकरून जे लोकांना जास्त माहीत नाहीत, प्रेरणादायी आहेत. चारोळ्या पण तशा वेगळ्या दिल्यात मी की ज्या लोकांना माहीत नाहीत, अशा चारोळ्या आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे हे भाग 1 आणि भाग 2 हे दोन्ही पुस्तकं तुम्ही घर बसल्या मागून घ्या आमच्या ऑफिसच्या नंबरला फोन करून. कारण एक पुस्तक हे पुस्तक ना तुमच्या गाडीत सुद्धा असायला पाहिजे, घरी सुद्धा असायला पाहिजे. चला, विषय आपल्याला विषयांतर करायचं नाहीये. उदाहरणानं तुमचं भाषण रंगतदार होतं, उदाहरणानं तुमचं भाषण मजबूत होतं, उदाहरणानं तुमचं भाषण जास्त वेळाचं होतं. म्हणजे बऱ्याच लोकांना जास्त वेळ बोलता येत नाही, सर थोडंच बोलतो मी, मला जास्त वेळ घेता येत नाही. या ज्या समस्या आहेत ना लोकांच्या, त्या लोकांनी तर जरूर उदाहरणाचा वापर भाषणात केला पाहिजे.
आता ह्याचा सगळा ट्राय, याचा सगळा सराव मी माझ्या भाषण कला प्रशिक्षण वर्गात घेत असतो आणि म्हणून लोक खास माझ्याकडे सरावाला येतात. म्हणजे माझं 3 दिवसाचं निवासी प्रशिक्षण असतं ना, त्याच्यामध्ये काही लोक रिपीट रिपीट येतात. का तर इथं सराव चांगला होतो. आणि आम्ही मेडिटेशन म्हणजे मनशांती विथ भाषण कला, मेडिटेशनही घेतो, भाषण कलेचं ट्रेनिंग देतो. लोणावळ्यात माझं 3 दिवसाचं प्रशिक्षण असतं आणि बीडमध्ये सुद्धा आता 3 दिवसाचं प्रशिक्षण सुरू झालं. मराठवाड्यातल्या सगळ्या लोकांना बीडचं प्रशिक्षण हे स्वस्त देखील आहे. लोणावळ्याच्या प्रशिक्षणापेक्षा बीडचं प्रशिक्षण हे कमी पैशात आहे. ते प्रशिक्षण करा अथवा पुस्तक घर बसल्या मागून घ्या. नंतर भेटणार आहोत अशाच एखाद्या सुंदर अशा व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.